नगर परिषद परळी वैजनाथ यांचा आदेश अ, महादेव भालचंद्र तिडके यांना घर पाडण्याचा आदेश आलेला आहे आणि घर पाडण्याचा आदेश आल्यानंतर महादेव तिडके व त्यांचा पूर्ण परिवार या ठिकाणी आमरण उपोषणासाठी नगरपालिकेच्या समोर बसलेला आहे. त्यांचा आजचा हा चौथा दिवस आहे. चार दिवसापासून त्यांचं आमरण उपोषण सुरू आहे. आपल्यासोबत अ, संवाद साधण्यासाठी अ, महादेव तिडके आहेत, त्यांच्याशी आपण अ, जाणून घेणार आहेत. अ, या ठिकाणी महादेवजी, आपण चार दिवस झालं उपोषण करताय, काय कारण आहे तुम्ही उपोषणासाठी बसलेला आहात?
हा, नगरपालिकेनं आमचं परिवारासकट राहतं घर ते पाडायचा आदेश दिलेला आहे आणि ते पाडलेला आदेश काढलेला आहे. ते आमचं म्हणणं आहे की न्यायालयामध्ये प्रक्रिया चालू आहे, तर न्यायालयाचा निर्णय जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आमचं राहतं घर पाडू नये आणि आमचे लेकरं वगैरे बेघर करू नयेत.
अ, नगरपालिकेनं तुम्हाला कधी आदेश दिलेला आहे घर पाडण्याचा?
नगरपालिकेने आम्हाला दहा सहा प दोन हजार पंचवीसला आदेश दिलेला आहे. दोन हजार पंचवीसला दहा सहा दोन हजार पंचवीसला.
अ, तुमचं घर कोणत्या ठिकाणी आहे?
आमचं घर इथं नेहरू चौक तळ या ठिकाणी आहे आणि आमचं घर कसल्याही प्रकारे कोणत्याही अतिक्रमणात येत नाही किंवा सरकारी जागेमध्ये येत नाही. आमचं घर हे स्वतःच्या मालकीच्या जागेत येत आहे आणि शा चार चार फूट जागेचा शेजाऱ्यासोबत आमचा वाद आहे. ते एक आम्ही तिथं प तीस चाळीस वर्ष झालं राहतो, पत्र्याच्या घरापासून ते आज बांधकामापर्यंत आम्ही तिथं राहतो. परंतु आत्ता शेजाऱ्याची थोडं त्याच्या मनामध्ये काय आलं काय नाही माहीत नाही, पण जाणून बुजून शेजाऱ्यांना कलेक्टर ऑफिस, तहसील, इकडं तिकडं शिव ऑफिस प्रेशर देऊ देऊ, मी उपोषणाला बसतो म्हणून म्हणू, मी लंगडा आहे म्हणून म्हणू, असं काही करू करू प्रेशर आणून आमचं ते घर पाडायचा आदेश त्यांचा असं हे केलं आहे, त्यांना प्रेशराईज केलं आहे. आम्ही कलेक्टर साहेबाकडं पण गेलो होतो माननीय, त्यांना पण विनंती केली, सर तुम्ही या तिथं, तिथं येऊन बघा, आमचं राहतं घर आहे तिथं, तुम्ही ते पाडल्यानंतर आमचं घर सगळं पडून जाईल. पण आमचं कोणीही दखल घ्यायला तयार नाही, प्रशासनसुद्धा आमचं ऐकून घ्यायला तयार नाही. बरं रीतसर आम्ही कोर्टामध्ये पण प्रकरण चालू आहे अंबाजोगाईच्या, तर सन्माननीय न्यायालयाचं म्हणणं काय आहे की आम्हाला हे प्रकरण बघू द्या, दोन चार तारखे होऊ द्या, मग आम्ही आपण दाखल करायचं का पुढं पाठवायचं का निकाल द्यायचा हे आपण ठरवू. पण तोपर्यंत देखील नगर परळीची नगरपालिका थांबत नाही, शिवसाहेब थांबत नाही. ते डायरेक्ट म्हणतात तू काही कर, आम्ही तुझं घर पाडणार, तू कुठं कुठं जाय. मग आम्हाला न्याय कोण देणार? आम्ही न्यायासाठी चार दिवस झाले इथं आमरण उपोषणाला बसलो. माझा मुलगा इथं आलेला आहे, माझा मुलगा पप्पा उपोषण सोडा, पप्पा उपोषण सोडा म्हणून रडायला आहे. काल तर अक्षरशः रडू लागला, इथं का बसलात, इथं का बसलात. तर काय करावं आता, आम्ही कुणाकडे जावं न्याय मागायला? आम्हाला कोणी चार दिवस झाले येत नाही, आम्हाला कोणी न्याय देत नाही. असं कोणताही प्रशासकीय अधिकारी आला नाही किंवा आमची दाद घेतली नाही.
म्हणजे आतापर्यंत अ, कुण किती लोकांनी भेटी दिल्या इथं?
आतापर्यंत जवळजवळ आमचे मित्र कंपनी वगैरे हे ते पाहुणे रावळे सगळे येणार जाणार, ज्यांना खरंच माहिती.
नाही नाही तुमच्या मित्रपरिवार किंवा पाहुणे रावळे येत आहेत, पण प्रशासनाचं कोण कोण इथं इथं आलेलं आहे?
हां, प्रशासनाचं प्रशासनाचं कुणी आलं नाही. फक्त फक्त रोडे साहेब उपमुख्याधिकारी आहेत, ते एक फॉर्मॅलिटी म्हणून आले, पण त्यांना पण काही असं काही निर्णय दिला नाही किंवा काहीच नाही.
उपमुख्याधिकारी.
जे काय शासनाचा जी आर आहे घर न पाडण्याचा जे पावसाळ्यामध्ये, तेवढीच मुदत आम्ही देऊ म्हणले, नाही तर तुझं घर आम्ही पाडणार म्हणले. मी म्हणलं हो सर असं करू नका, माझे घर आहे ते, आम्ही लेकरबाळ राहतो, पण नाही म्हणले ते. त्यांना कसल्याही प्रकारचं ऐकायला नाही. मुख्याधिकारी साहेब जे आहे ते रोज इथून जातात, पाच सहा वेळेस गेले इथून, पण त्यांना कसलंही आम्हाला बोलण्याचा प्रयत्न केला नाही किंवा आमची म्हणणं ऐकून घेण्याचा प्रयत्न केला नाही किंवा आमचं कसल्याही प्रकारचं निरसरण केलं नाही. उलट कोणी एखाद्या कोणी फोन केला तर त्यांना सांगायला येत की कोर्टाची ऑर्डर झालेली आहे, त्यांच्या विरोधामध्ये प्रकरण गेलेलं आहे, वरून आम्हाला प्रेशर आहे. अरे वरून प्रेशर आहे तर आमचं गरिबाचं घर पाडतात का तुम्ही? आम्ही गरीब कुठं जावं इथं? आमचे लहान लहान लेकर आहेत, तुम्ही येऊन बघा ना तिथं पाडायसारखं आहे नाही. बरं पर्याय द्या आम्हाला काही त्याच्यामधून. मग तर कसल्या प्रकारचा पर्याय न देता डायरेक्ट ऑर्डर काढलेली घर पाडायची.
अ, तुमचे शेजारी कोण आहेत?
आमची शेजारी रामकृष्ण भोजने हे आहेत आणि
तुमचा वाद हा ने- त्यांच्यासोबत आहे. किती फूट?
त्यांच्यासोबत आहे चार फूट जागेचा आमचा वाद जे आहे का चार फूट जागेचा त्यांच्यासोबत आहे, परंतु त्यांना जागा घेण्याच्या अगोदर आमचे तीन मजली बांधकाम होऊन गेलेलं आहे.
चार फूट जागेचा फक्त वाद आहे.
त्यांना जागा काय मोजून घेतली नाही, मापून घेतली नाही किंवा काहीच नाही. आणि उलट आहे ना, आम्ही त्यांना आज बी त्या चार फूट जागेचा जरी बाबा आप आपण आम्ही गरीब आहेत, आम्ही करून खातो, तरी पण आम्ही त्यांना म्हणालो बाबा तुम्हाला त्या चार फूट जागेचे काय असेल ते मोबदला देतो, पण आमच्या गरिबाचं घर पाडू नका. आणि जरी आमचं काही चुकलं जरी असेल तर आम्ही तुमच्या पाया पडतो, पाया पडायला देखील आम्ही तयार आहेत, पण तरी पण तो माणूस ऐकत नाही. नाही नाही मला पैसा नाही पाहिजे, मला तुमचं घरच पाडून पाहिजे. ते माणूस असं ठाम आहे. आणि अशा प्रकारे काही काही कुटाने करून वगैरे आमचं घर पाडायचा आदेश आणला त्यांना. आता सांगा आम्ही कुठं जावं? आमचं घर आहे, लहान लहान लेकर आहेत, आम्ही लेकरं घेऊन कुठं जाणार आहेत? सरकार प्रत्येकाला घर देतं आहे, सरकार घरकुल द्यायला आहे, बरंच काही मदत करायला आहे, घर बसवायला आहे, आणि नगरपालिका प्रशासन हे घर पाडायली.
पहिली तर मागणी आहे, आमचं तीन मजली इमारत आहे, त्यातला एक मजला आम्ही विनापरवाना बांधलेला होता, तर तो नियमित करून द्या असं नियमित करून घ्या म्हणून नगर परिषद परळी वैजनाथ यांनाच आम्हाला नोटीस दिली होती. त्या अनुषंगाने आम्ही नियमित करण्यासाठी अर्जही केला, परंतु ते आम्हाला कोर्टाचं कारण दाखवतात की कोर्टात तुमचं प्रकरण चालू असल्यामुळे आम्ही ते नियमित करून देऊ शकत नाहीत. मग कोर्टात जर नियमित करण्यासाठी तुम्ही प्रकरण चालू आहे असं कारण देता, तर पाडण्यासाठी आम्ही कोर्टाचा आदेश दाखवा असं विचारतोय. किंवा मग जर तुम्ही पाड पाडण्याची कारवाई करता आणि कोर्टानं जर प्रकरणामध्ये आमच्या बाजूने निकाल दिला तर मग पाडकाम जे झालं आहे त्याची भरपाई तुमची जबाबदारी घेणार का?
अ, नगरपालिकाने जे तुम्हाला नोटीस दिलेली आहे ते कोणत्या मुद्द्याच्या आधारे तुम्हाला नोटीस दिलेली आहे की
अ, त्यांना आम्हाला M R T P M R T P ॲक्टनुसार अ, अतिक्रमित जागेमध्ये तुमचं बांधकाम आहे आणि ते काढून घ्या या अनुषंगानं नोटीस दिली.
अतिक्रमण आहे मग.
तर आम्ही अ, कोर्टामध्ये अ, खाजगी चार फूट जागेचा वाद आहे वैयक्तिक शेजाऱ्यासोबत, तर तो कोर्टामध्ये आ- चालू आहे, प्रलंबित आहे. मग आम्ही म्हणतो कोर्टानं जर जो कोर्टाचा निर्णय येईल तो आम्हालाही मान्य आहे, तुम्हालाही मान्य आहे. जर तुम्ही अ, कोर्टाचा निर्णय येण्याच्या अगोदर जर कारवाई करताय आणि आमच्या बाजूनं निकाल येतो आहे तर त्याचं जबाबदार मग तुम्ही घेणार का? तर प्रशासन त्यावर अ, बोलत नाही.
शिवसाहेबांना विनंती, शिवसाहेबाला माझी की माझी दखल घेऊन मी माफ करा म्हणा मला, मी कमी जास्त बोलले असेल, मला लिहिणं येत नाही, पण माझी लेकरा बाळाची दखल घ्या. माझे लेकरं छोटे छोटे होते तेव्हा तेव्हापासून माझा नवरा मरून वीस वर्ष झालं, ह्यांनी कधीच माझ्याशी ही केलं नाही, वाद घातला नाही. अगर माझी जागा काढून द्या म्हणलं तर आता शेवटला माझ्या लेकराला लेकरं झाले तर तेव्हा आता ह्यांनी मुंडकं काढले वरी की जागा माझी आणि काढून द्या शेजाऱ्यानं. आणि हे लोक त्यांना साथ द्यायलेत का द्यायले तर तुम्ही इतक्या दिवस राहता, आता बारा वर्षाच्या नंतर कुणाचा दावा नसते, मग ह्यांनी आम्हाला म्हणून घ्यायला पाहिजे की काय नगरपालिकेनं की नाव लावून द्या त्यांचं, माझं नाव लावून द्यायचं मग ह्यांनी की बाबा तुझा ताबा आहे वरी, बारा वर्षाच्या पुढे तुझा ताबा उठला, त्याचा त्याचा तर ताबा नाहीच आहे, त्याच्या नातेवाईकाची जागा होती घेतली त्यावेळेस, आम्ही घेतली त्यावेळेस त्याच्या नातेवाईकाची जागा होती आणि नातेवाईकाच्या जागेवर दुसऱ्याचा कब्जा होता, पुन्हा त्याच्यावर पण दुसऱ्याचा कब्जा त्यांनी पोलीस स्टेशनला अर्ज देऊन हे करून दुसऱ्याचा कब्जा उठवून ती सगळीच माझ्या जाग्यासही जागा लिहून घेतली. आता मग ते चार फूट जागा, बरं त्या जाग्याचं कसं आहे मोजणी नाही, मग कुणाची कुंकड सरकते हे देखील माहीत नाही त्यांना. तरी पण हे मला म्हणतात की पाडून बिल्डिंग जागा काढून द्या. आता कुंकून द्यायची काढून, इकून द्यायची का इकून द्यायची?
भूमी अभिलेख अधिक भूमी.